नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कोल्हापूर मिरज रेल्वेच्या दुहेरीकरणासाठी तातडीनं निधी मंजूर करा, खासदार धनंजय महाडिक यांची राज्यसभेत मागणी. कोल्हापूर मिरज दुहेरीकरणासाठी तसेच कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गासाठी निधी ता निधीची तातडीनं तरतूद करा, अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी राज्यसभेत मंगळवारी केली. महाडिक यांनी राज्यसभेत रेल्वे संबंधित मुद्दे उपस्थित करून कोल्हापूरच्या प्रलंबित मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधलं. सभागृहात बोलताना खासदार महाडिक यांनी रेल्वेच्या पायाभूत सुविधांबरोबरच कोल्हापूरशी निगडीत प्रलंबित मुद्द्यांनाही हात घातला. कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग मंजूर आहे, मात्र त्याला गती मिळालेली नाही. व्यापार, कृषी, उद्योग आणि पर्यटनाच्या विकासासाठी कोल्हापूर कोकणाला जोडणं आवश्यक आहे. दीर्घकाळ रेंगाळलेल्या या मार्गासाठी निधीची तरतूद करून हा मार्ग तातडीनं अस्तित्वात आणावा. कोल्हापूर ते मिरज रेल्वे मार्गाचं दुपदरीकरण करणं गरजेचं आहे. त्यातून कोल्हापूरला येणाऱ्या आणि जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची संख्या वाढेल, परिणामी रोजगार आणि उद्योग वाढेल, सुरक्षित आणि गतिमान प्रवास होईल. त्यामुळे कोल्हापूर मिरज रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणालाही तातडीनं भरीव निधी मंजूर करावा, अशी मागणी खासदार महाडिक यांनी केली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.